नाव माझं नाव रणजित एकनाथ निंबाळकर खरं आणि पुढच्या आठ नऊ महिन्यामध्ये मी या बैलगाडी क्षेत्रात आलो म्हणजे मी माझ्या पुढं जे बसलेले आहेत माझं जेवढं वय आहे त्याच्यापेक्षा जास्त अनुभव आहे तसं आनंद आपा मला त्याच्याशी वाटायला म्हटले तुमचं जेवढं वय आहे तेवढा माझा अनुभव आहे पण मी कमी दिवसात जास्त घडे शिकले तास झाले म्हणजे तेच की आपाचा जो अनुभव आहे काहीच नाही आणि मी कमी दिवसात जास्त शिकलोय असं मला वाटतं कारण आली आठ नऊ महिन्याच्या कालखंटामध्ये प्रेक्षकांना जे मला प्रेम दिलं त्या प्रेमामुळे आज मी उभा आहे त्याच्यात सगळ्यात जास्त पहिल्याचं कारण पहिल्यांचा मी एकसंट लाखाला बैल घेतला नसता तर महाराष्ट्रात मी काही ट्रेनिंगला निघला आलं नसतं त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं सुरुवात तिथून झाली आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच हे सर्वसाधारण सभेचं व्यासपीठ आहे त्या व्यासपीठावर खऱ्या अर्थात मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल समस्त अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच मी आभार मानतो आणि माझ्या बोलण्याला सुरुवात करतो थोडंच बोलणार आहे पण मापा बोलणार आहे बघा या राज्यामध्ये तुम्ही गेली वीस वर्ष तीस वर्ष झालं ही शर्यत अनुभवताय तुमचा अनुभव खूप आहे आणि त्या अनुभवाच्या मनाने आमचा अनुभव कमी आहे पण मी एक नवा युवा शिश शिलेला म्हणून तुम्हाला काही सांगू इच्छितो आणि तुम्ही मोठ्या मनाने ते माझा ऐका अशी इच्छा व्यक्त करतो पहिला माझा महत्वाचा मुद्दा आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच नियम पाहिजे मग तो कोणतीही शर्यत असू द्या मग पुणे जिल्ह्यात असू द्या सातारा जिल्ह्यात असू द्या सांगलीत असू द्या तुम्ही महाराष्ट्रात लॉबिटन्सला निकाल ठेवला ना सगळ्या महाराष्ट्रात लॉबिटन्सला निकाल ठेवा हे असं नाही ते तसं नाही आमचा पहिल्यापासून नियम आहे मग त्या नियमाला काहीच अर्थ राहत नाही कुठं चौदा फुटाची भाटी असते कुठं तेरा फुटाची असते कुठं सोळा फुटाची असते पण काय होत की कधी कधी तो बैल आहे आणि तो प्राणी त्याच्याकडून नकळ त्याच्या वरती जातो मग काय होतं की खूप चर्चा होते पन्नास वेळा झूम आउट करावा लागतो कॅमेरा तांत्रिक गोष्टींमध्ये सुद्धा काही बाबी दिसत नाही मग अशा वेळी खूप प्रेशर निर्माण होतो त्याच्यामुळे करताना नियम एकच करा सगळ्यांना नियम एकच म्हणजे कुठं लॉबिटस ला नियम काही काही ठिकाणी वेगवेगळे म्हणजे लॉबिटस चे नियम आहेत आता पुसेगाव सारख्या ठिकाणी लॉबिटस नियम दिला जात नाही तरी पण लॉबिटस चा निकाल दिला का दिला तुम्हाला माहिती त्याच्यानंतर कधी कधी असतं की बाबा एक तास निवडणूक निकाल नाही आता आमचा राष्ट्रीय एकता पोलिटी झालेला आम्हाला निकाल दिला नाही मान्य केलं म्हणजे आणि कधी कधी काय होतं आखी गाडी पण कुठे आता सगळी निकाल नाही म्हणजे वेगवेगळे निकाल तर एक राज्य एक नियम ठेवा ज्याच्यामुळे आपल्याला फायदा होईल त्याच्यानंतर पुढचा दुसरा मुद्दा निकाल निकाल हा कोणताही अवयव पुढे असेल त्याच्यावर ठेवा तर का कारण काय होतं कधी कधी त्या देशीच्या जवळ पाहिला का पाहिजे जातो त्याचं तोंड पाकल्या पुढे आलेलं असतं आणि दोन्ही कॅमेऱ्या शेजारी असतात त्याच्यामुळे त्याचे पाय दिसत नाही आता कोणशील माध्यम बोलणं झालं की काय होतं की पाय दाखवताना अडचणी येतात तो म्हणतो माझा पाय पुढे तो म्हणते माझा पाय पुढे अवयव पुढं असेल तर अडचणी येत नाही तिसरा महत्वाचा मुद्दा जो आपण बॅनर तयार करतो करतोय एखाद्या त्याच्यावर तिसऱ्या पंथाचं नाव ऑफिशियलीच असावं आणि तालुका संघटनेची परवानगी शिवाय त्यांना अधिकृत बॅनर टाकायचच नाही म्हणजे काय की जर प्रवेश ते हजार असेल तर शेवटचं पक्ष दहा हजार ठेवा त्याच्यानंतर पहिलं बक्षीस हे शंभर टक्के म्हणजे एक हजार प्रवेश असेल तर पहिलं बक्षीस एक लाख आणि शेवटचं बक्षीस दहा हजार आणि त्याच्या बक्षीस काही पण असल्या पण वीस हजाराचं अंतर असेल पंधरा हजाराचं अंतर असेल ते ठरवून ठेवा काय होतंय की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम होतात म्हणजे पहिलं बक्षीस एक लाख दुसरं बक्षीस साठ हजार म्हणजे अशी तफावत होते की एक लाखाच्या मैदानाला कशा पद्धतीनं बक्षिसाची रक्कम असू द्या संपूर्ण महाराष्ट्रात ती वेगळं काही नको त्याच्यानंतर जी गाडीची मैदाना होत आहेत समजा एकाच्या एच एफ एस ठेवली तर एक शोरूम रूम देतात तर एक शोरूम रूम प्राइसलाच एक टक्के परिस्थिती ठेवा म्हणजे एच एफ बी एस ची किंमत तुम्ही छप्पन हजार रुपये तर पाचशे साठ रुपयाच प्रवेश फी द्यावा नाहीतर गाड्याची बक्षीस ठेवू नका आता शेपूट चावायचा सगळ्यात महत्त्वाचा नियम ज्यावेळेस बैल अद्याप येतो त्यावेळेस कधी पण शेपूट चावू द्या कधी पण तर त्याला शिक्षा करा म्हणजे हो काय होत काय काय जण सुट्टीला गेल्यावर शिपूट चावत्यात काय काय जण तापवताना चावत्यात काय काय जण तिचा हातभात बघून चावत्यात म्हणजे ते चालतायत तर चावतातच ना शेपूट चावणे हा काय ते शिरवून आहे तर कुठं पण चावत्या त्याच्यावर बंदी घाला कुठं पण चावत्या त्याला कुठं मागच्या मैदानात कंटनच्या मैदानात चिवळा ड्रायव्हर शेपूट चावला आदुगर चावला चावला तर चावला लाईव्ह वर दिसलाच ना कुठं पण चाव द्या त्याच्यानंतर बैल दाखवतात आता माझा पण बैल मारतात स्पर्ध्याला पण मारतात सुंदरला पण मारतात सगळ्यांना नियम सारखा जो मला नियम आहे तो सगळ्यांना नाहीतर काय होत की तोंड बघून निकाल दिले जातात तोंड बघून तर तो ते पहिल्यांदा बंद करा काय काय होत की जे आयोजक असतात जे आयोजक असतात ते लोकांना मॅनेज करतात काय होत मॅनेज आणि मग काय होतं ते ह्याचा उद्या आमच्या फल्टीच्याच मैदानात बघा से मी तीन गाड्या पाचवत झाल्या तसं काय झालं म्हणजे अशा पद्धतीनं तू किती गोष्टी होतात आमचं सर आई आजारी होते त्यांना उदयन करायला जातात काय झाला त्याच्यामुळं माझे मुद्दे ऐकायचे मुद्दे ऐक्या माझ्याची तुझा विरुद्ध नाही की मी त्या बैलगाडी मालकांना फोन केले होते मी हॉस्पिटलला होतो मग मी ती माझ्या सर्जरी झाली काय नाही म्हणले सर आमचं निकाल नाही आम्हाला मान्य आम्ही तिथे आयोजकासाठी मांडली आमची तालुका कमिटी तालुका कमिटी त्या निकालाच्या विरोधात होती पण तालुका कमिटीचा ता आयोजकांनी ऐकलं नाही त्यांनी काय आयोजकांशी त्यांचे जागे संबंध होते त्यांनी आयोजकांकडून तो निकाल घेतला मग ते काम जे जो बैलगाडी मालक ज्या तालुक्याचा आहे त्या तालुक्याच्या चार अध्यक्षाचा किंवा त्या कमिटीचा आहे तुम्ही म्हणताल म्हणजे मी माझ्या गाडीवर खाली बाहेरच्या तालुक्यात जाऊन जिंगाणा घालायचा तिथे घाण करायची आणि माझ्या तालुक्यात मैदान चांगली वाटेल ही बोलायचं काम नाही ते काम तिथल्या कमिटीच आहे त्या कमिटीने त्या बैलगाडी मार्गाला सांगितलं पाहिजे तुझा निकाल चुकीचा आहे तू नाकार तिथं मांडून होत आहे काय माहिती आहे का आता या विषयावर प्रत्येक ठिकाणी जिथे रणजित सर तुटले जिथं बरोबर आहे त्यांच्या पाठीची माग उभा आहे जिथं चुकले तिथं काढून विरोध केला मग आम्ही आमच्या तालुक्यात

ड्रायव्हर मान्य करते चावला म्हणजे असं होत आहे की काय होत आहे की मोठ्या सगळ्या काही गोष्टी होतात सगळ्यांना मान्य करत रणजित सर चुकले सगळ्याला नियम सारखात हा नियम वेगळा नको म्हणजे काय महान भारत केसरीला आबांची गाडीची लॉबी होती सेमीला तिथं वेगळा नियम रात्रीच्या मैदानात माझी मोहीच्या गाडीला वेगळा नियम हे का म्हणजे सगळ्यांना नियम सारखा म्हणजे कोणी मोठा नाही संघटनेपेक्षा मी पण मोठा नाही कुणी पण मोठा नाही कारवाई माझ्यावर झाली तर सगळ्यांवर सेमच झाली पाहिजे काय होत की प्रत्येकाला मधून पाहिलं जाते आपल्याला जर हे आप क्षेत्र टिकवायचं असेल तर सगळे पाहिजे एक लिगल ऍडवायसर ठेवा संघटनेचा लिगल करून जर काय अडचण झाली तर त्याला तुम्ही कम करू शकता होतय काय हे आपण चांगल्या मनाला समजून करत असतात त्या दिवशी नेवरी माहिती आपण मला वाटत होतं कारवाई करावी मी तुम्ही लस पाहिलं आपण जाऊ पण बरेच जण आता परत बघू चे वगैरे वगैरे फोन आले सर नको एवढ्या वेळेस माफ करा एवढ्या वेळेस माफ करा विषय तो तिथं झाला पण त्याला जर लिगल कमिटी असते मी अर्ज केला असता डायरेक्ट अप्लिकेशन केला असता तर, तर ते झालं होतं पण काय म्हणतोय की बघू चर्चा म्हणला की विठ्ठल नारानं त्याला फार मैदानात पण चावलं होतं पण ज्या त्यावेळेस जी ती कारवाई झाली तर बरं आहे ना मग मागचं उकरून काढून काय उपयोग आहे का नाही जर लिगल एखादा आपण तालुक्याच्या वतीनं नाही ठेवून तर राज्याच्या वतीने केले की या बैलगाडी चालकाने शेकून चालत कारण त्याच्यावर कारवाई मग तो कोणी पण असू दे किंवा त्याच्यामुळं ज्या काही गोष्टी करायच्या त्या महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना समान करावा याच्यात कोण मोठा नसावा कोण छोटा नसावा काय होतंय समालोचकांचे नाव असतात स्टेजवर दोन बसलेले असतात चार काय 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 करतात म्हणतात नाही पहिल्यांदा ऑनलाईन चे चिठ्ठ्या काढू पाच पहिल्यांदा ऑनलाईन चे चिठ्ठ्या काढू पाच अरे का बाकीच्या चिठ्ठ्या पण काढली म्हणजे असं का, का। त्याच्यात चार गुण बसले एक तुझी हे चुकतंय त्याच्यानंतर अजून एक आपण नियम जो ठरवलाय की बैल एकदाच पळवायचा बैल एकदाच पळवायचा मला पण मान्य आहे सगळ्यांना मान्य आहे मात्र काय की जी नोंदणी करताय आपण ना ती अकरा वाजेपर्यंत करा काय होणार की समोर मोहिशेड तुम्हाची चिठ्ठी निघली मोहिलना चिठ्ठी टाकली काढली तर दुसरा कोण जाणारच नाही दुसरा जाणार नाही तर जी नोंदणी करायची ती त्यालाही सर ठेवा आणि त्याच्यानंतर लॉट करा मग माझ्या येईल काय होतंय मग त्याच्यात तीन चित्त्या टाकते आयोजकांचा फायदा होईल किंवा मोहीवा दुसरीकडे हल किंवा करतो जोपर्यंत मोहीची निघत नाही तोपर्यंत तो हानतच नाही आणि मग काय होत आहे मग त्याला मग मोठ्या म्या निघल्यानंतर मोठ्या गाड्या आल्यानंतर ना बाकीच्या बैलगाडी माझ्या गाड्या चुकणार नाही तर एक तर काहीतरी नियम ठेवा किंवा आदल्या दिवशी सगळ्यांची ऑनलाईन नोंदणी पूर्ण करा म्हणजे उद्या कुठल्या गटात कोण येणार आहे हे तुम्हालाच कळणार नाही आणि नाव नोंदणी करताना हे एक गोष्ट लक्षात ठेवा ज्या नावानं ना संघटनेनं ना तुम्ही रजिस्ट्रेशन केलंय त्याच नावानं चिठ्ठी नोंदवा आणि त्यानं ती त्याचीच मोहिल पळवायची म्हणजे तरी मी पण मोहिल चिठ्ठी मी पण दुसऱ्याच्या चिठ्ठ्या घेतल्या पण काय उपयोग नाही त्याच्यात यश काय नाही म्हणजे काय होत आहे की सपोज आई तुळजाभवानी कसं काय की तारण चिठ्ठी मागे ही चिठ्ठी विकली तर त्या चिठ्ठी एकदा पहिले एखाद्या व्यक्तीच्या नावावरती पळला की तो दुसऱ्याच्या नावानं पळत नाही तर त्याच्या चिठ्ठीवर त्याची पहिलं त्याचा पहिला दुसरा असू द्या आणि गाडीची नोंद करत असताना रेजिस्ट्रेशन सपोज दिलंय की गौतो पहिची माझी चिठ्ठी तर दोघांची नावतील कोण आहे तो फायदा होईल आणि काय होईल की आयोजकांना पण फायदा होईल एखादी गाडी चुकवताना पण फायदा होईल पण होत काय की मग त्यानं चिठ्ठी टाकली की दुसरा कोण चिठ्ठी टाकणार नाही मग एक वाजेपर्यंत चित्ठ्याच पाहणार सांगा लागतो रे चित्त्या टाका अरे चित्त्या टाका चित्त्या टाका मग तो बिचारा बोलतो आणि चर्चा होती चित्तीच टाकेन मग काय करतात आहे दोन चार चित्त्या काढतात त्याला द्या म्हणतात दोन चार द्या म्हणतात मग बाकीचे येतात त्याच्यामुळं सगळ्यांना समान न्याय ठेवा हा भूक तर तुम्हाला पण लागली पण ही महाराष्ट्राची भूक आहे आणि याचा निकाल झाला पाहिजे त्याच्यासाठी मी बोलतोय तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही एक मिनिट सांगा एक मिनिट एक मिनिट महत्वाचं आहे तुम्ही सगळा उपदेश दिला आम्हाला मान्य आपण सर तसं वागायचं हा त्याच मी तुम्हाला उदाहरण देतो राग दिशा मैदानात तुमच्या मुळा अंधारात फायनल तुमच्या मुळा आणि मोळी मोळ आम्ही एक मिनिट सांगा बोला राग दिशा मैदानात तुम्हाला निकाल दिला नव्हता बरोबर आहे आम्ही सगळे होतो निवडणार होता जावेद पाहिजे होते सगळे होते त्या मैदानात तुम्ही निकाल मान्य केला नाही तुम्ही झुकून गाडी खाली आणली उजेड होता बरोबर आहे का ताश्यात बोलवते ऐकायक नंतर त्याच्यानंतर तुम्ही गाडी घाली आम्ही विरोध केला तुमची गाडी बदल मिळाली पण तुम्ही होय राहायला पाऊन तास लावला आमदार झाला आमदार बाहेर जाईल आमचं असं म्हणणं आहे मी तुम्हाला काही वय ठीक बोलत नाही आपण आपण जर सर्व क्षेत्रात जाऊन तुझं स्वतः वैयक्तिक सुधारा स्वतःने आपले बदल केले तर समोर बदल आहे म्हणून तुम्हाला मी म्हटलं ना की महात्मा मैदानात वेगळा निघाला आणि महात्मेच्या मैदानात वेगळा निघाल हे कुठं थांबलं तरी पाहिजे ना ह्याला थांबलं पाहिजे हे वाटत गाडीला वेगळा नियम गाडीला वेगळा हे का मग रणजित सर पण पाहणार ना तिथे आम्हाला निकाल दिला म्हणजे इथं सराला द्या ना सरांना काय गोड मारले कोणाचं सरांना काय गोड मारले त्याच्यामुळे सगळ्यांना नियम सारखे द्यावा नियमामध्ये कोणीही वर्ष मग माझी गाडी लावली असेल तर मी मोठ्या मनाला जाईल जर मी इथून पुढे संघटनेच्या विरोधात कधीतरी वाजलो तर मला दोषी ठरवा पण मी एखाद्याची चूक दाखवून दिली आणि त्याला जर तुम्ही शासन नाही केलं तर मग बघा म्हणजे जर एखादा मोठ्या चुकला तर त्याला तोच नियम लहान चुकला तरी त्याला तोच निवड लहान तोंडी मोठा घास घेतला जास्त बोलला तर मी कसर माफ करा पण कडू आजूबाजूच कडू असलेलं बरं असतंय ठीक आहे